Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर आता महायुतीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. कार्यकर्ते आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी बॅनरबाजी करत आहेत. आता महायुतीतल्या दोन नेत्यांच्या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. महायुतीत मुख्यमंत्री पदाचे तीन दावेदार आहेत. त्यात विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा समावेश आहे. या तिघांचीही मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा कधीही लपून राहिली नाही. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री कोण असावा याचे प्रदर्शन केले जात आहे. त्यामुळेच परंडा तालुक्यातील सरणवाडी येथे लागलेल्या बॅनरची सध्या चर्चा आहे. परंडा तालुक्यातील सरणवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉ.तानाजी सावंत यांचा फोटो असणारे बॅनर लागले आहेत. मात्र अशातच सरणवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे मागासवर्गीय विभाग सेलचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी अजित पवारांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला बॅनर लावलाय. त्याच बॅनरवर परंडा विधानसभा मतदारसंघात डॉ.तानाजी सावंत यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले आहे. हा बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत. याआधी देखील अनेक वेळा अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे फ्लेक्स लागले होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.